निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. भारत माता की जय.
श्री अमित देशमुख, श्री अस्लम शेख, श्री Deepak Kesarkar, श्री रवींद्र चव्हाण.
मी दीपक स्नेहलता वसंतराव केसरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री रवींद्र चव्हाण, श्री शंभूराज देसाई, श्री राजकुमार बडोले, श्री रवींद्र पाटील.
मी रवींद्र शुभांगिनी दत्तात्रय चव्हाण.